जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी आयोजित आजच्या या सभेला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते श्री मल्हारजी पाटील, या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार श्री विश्वासजी कोकणे, पंचायत समिती गणाचे उमेदवार माझे मित्र किरणजी पाटील, भारतीय जनता पार्टीचे नेते श्री संजयजी पाटील, श्री मधुकर मामा तावडे, श्री सतीशजी दंडनाईक, श्री वैभव मुंडे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी. मी आत्ता किरण पाटलांना स्टेजवर बसल्यावर विचारलं की पाटील, हे स्टेज 8 दिवस असंच कायम राहील, फक्त मागचं बॅनर बदलल, बरोबर? आणि इथं उभारणारा आज दत्ता कुलकर्णी बोलतोय, आत्ता मल्हारदादा बोलले, उद्या अजून कुणीतरी येऊन बोलल आणि वेगवेगळे विषय, वेगवेगळे अपेक्षा, वेगवेगळे आश्वासनं या खामसवाडी गावातल्या लोकांना दिले जातील. पण या गावातली जनता सुज्ञ आहे, या गावातल्या जनतेचा विश्वासावर विश्वास आहे आणि विश्वासावर असलेला विश्वास हा विश्वास सार्थ ठरेल असा मला विश्वास आहे. त्यामुळं वेगळं काहीतरी इथे येऊन मांडावं, बोलावं अशी आजची परिस्थिती नाही. खामसवाडी माझी कर्मभूमी आहे, या कर्मभूमीतूनच मी कामाला सुरुवात करतोय. विश्वास सारखा आणि किरण पाटलांसारखा सक्षम उमेदवार भारतीय जनता पार्टीने पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला दिलाय. खरं तर भारतीय जनता पार्टीकडे यावेळेला जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी उमेदवारी मागायला अर्जांची रांग लागली होती आणि आता जे मल्हारदादांनी सांगितलं की काही लोक इथं उभे आहेत, ही उभे असणारी लोक सुद्धा यांची सुद्धा अर्ज माझ्याकडे भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या कार्यालयात आहेत. पण विश्वास सारख्या आणि किरण पाटलासारख्या लोकांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीची कमळाची ताकद, राणादादाच्या विकासाच्या दृष्टिकोनाची ताकद भारतीय जनता पार्टीने उभी करायचं ठरवलं आणि या दोघांना एका गावात उमेदवारी दिली. आज मला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण काम करत असताना नेहमी करता केंद्रात सरकार एकाचं, राज्यात एकाचं, राज्यात सरकार एकाचं, जिल्ह्यात एकाचं, जिल्ह्यात सरकार एकाचं, गावात सरकार दुसऱ्याचं, अशाच पद्धतीनं आपल्याला विसंगत अशी सरकारची पद्धत बघायला मिळाली.
पण माझी आपल्याला आज माघी पौर्णिमेच्या दिवशी आई रोकडेश्वरीच्या दरबारामध्ये आम्ही जाऊन दर्शन घेतलं आणि मी आई रोकडेश्वरीला विनंती केली की या कळंब तालुक्याला, या खामसवाडी गावाला, या धाराशिव जिल्ह्याला जे एक सक्षम नेतृत्व देवेंद्र फडणवीसांच्या रूपानं महाराष्ट्राला मिळालंय, राणादादांच्या रूपानं या जिल्ह्याला मिळालंय, या नेतृत्वाचे हात बळकट करण्यासाठी किरण पाटील असतील किंवा विश्वास कोकणे असतील यासारखे सक्षम उमेदवार या परिसरातनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये निवडून गेले पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, मागच्या 15-20 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी लातूरवरून मुंबईला 4.5 तासात जाता येत आहे. तो महामार्ग धाराशिव जिल्ह्यातनं कळंब तालुक्यातनं जातोय. विकास करायचा म्हणजे नेमकं काय करायचं असतं? सरकारच्या माध्यमातून काम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं असतं? सरकार जनतेच्या घरी आलं पाहिजे म्हणजे नेमकं काय करायचं असतं? तर याच्यासाठी एक व्यवस्थित अशी रचना लावावी लागते आणि त्याच्यासाठी सकारात्मक मानसिकता असावी लागते. ती सकारात्मक मानसिकता या भारतीय जनता पार्टीच्या दोन शिलेदारांकडे आहे. आपण साधं बँकेमध्ये गेला आणि बँकेला जर सांगितलं की मला एक 10 लाख रुपयाचं कर्ज पाहिजे, बँकेचा मॅनेजर तुम्हाला विचारतो कारण काय? आपण म्हणतो मला एक उद्योग करायचा आहे. मॅनेजर तुम्हाला सांगतो त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट दाखव. आणि मग ती प्रोजेक्ट रिपोर्ट काय असतो? ती प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे त्या 10 लाख रुपयाचं तुम्ही काय करणार आहे, त्याचं उत्पन्न कसं असणार आहे, त्याचा नफा कसा येणार आहे, त्याच्यामध्ये व्यवस्था कशा निर्माण होणार आहे, त्या मशिनरी कशी आणणार आहे, ह्याची सगळी एक चौकट एका 4 पेपरमध्ये प्रोजेक्ट रिपोर्टच्या माध्यमातून असते. आपण धाराशिव जिल्हा असेल किंवा जिल्हा परिषदेमधला खामसवाडी गट असेल किंवा खामसवाडी गण असेल, आपण जर 5 वर्षासाठी एखाद्या सक्षम उमेदवारासोबत त्याला मतदान करून जर आपण त्याला त्या संविधानिक ठिकाणी पाठवणार असू तर मला वाटतं की तुम्ही सुद्धा तुमच्याकडे मतं मागायला येणाऱ्या लोकांना 5 वर्षाचं विकासाचं प्रपोजल काय हे तुम्ही विचारलं पाहिजे. मी माझ्या या 2 उमेदवाराचं विकासाचं प्रपोजल या भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून, जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्या पुढे मांडतो. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या ज्या सोयी सुविधा आहेत, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे विकासाच्या ज्या काही रस्त्याच्या असतील, नालीच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, वेगवेगळ्या ग्राम स्वराज्य यंत्रणेच्या माध्यमातून मिळणाऱ्या निधीच्या असतील, आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, ज्या पण काही योजना असतील त्याच्यासाठी एक काकण पुढे या खामसवाडीला मिळवलं जाईल याची खात्री मी या ठिकाणी आपल्याला देतो. परंतु तुम्ही विचारा, तुमचं प्रपोजल काय आहे, तुम्ही 5 वर्ष काय करणार आहेत? या भागातल्या शोषित, पीडित, वंचित, जे काही वंचित घटक आहेत, जे काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, या सगळ्यांसाठी काम करण्याची एक व्यवस्था म्हणून जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला तुमचा उमेदवार निवडून द्यायचा आहे.
आमची रचना, आमची व्यवस्था किंवा आमची कार्यपद्धती कुणावर तरी टीका करायची आणि मी कसा चांगला आहे, माझा पक्ष कसा चांगला आहे हे सांगायची नक्की नाही. परंतु आज धाराशिव जिल्हा ट्रान्सफॉर्मेशनकडे आहे, धाराशिव जिल्हा बदलतोय. आपण सगळ्यांनी जर बघितलं असेल तर राणादादांच्या माध्यमातून या जिल्ह्याला भरघोस असा निधी मिळतोय. वेगवेगळे महत्वाकांक्षी 33 प्रकल्प राणादादांच्या माध्यमातून, महास्ट्राईडच्या माध्यमातून या जिल्ह्यात कार्यान्वित होत आहेत. परंतु सरकार येऊन अवघं एक वर्ष झालं, मित्र संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या सरकारच्या मंत्रिमंडळाच्या विभागाच्या माध्यमातून असेल, जितकं काही या धाराशिवला घेता येईल तेवढं ओरबाडून घेण्याचं काम राणादादाच्या माध्यमातून आपण करतोय. या दोन शिलेदारांच्या पाठीशी आई रोकडेश्वरींनी आशीर्वाद तर दिलाच आहे. याच ठिकाणी 9 तारखेला आपल्याला विश्वासराव विजयाची सभा घ्यायची आहे, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझ्या लांबलेल्या भाषणाला विराम देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. देवळाली कमळाचा कायम विजय असो. देवळाली गणामधले माझे सहकारी मित्र सचिन येडके, खरं तर काल त्यांच्या प्रचारासाठी आम्ही वाठवड्याला प्रचारसभा काल त्यांच्यासाठी घेतली होती. एक चांगला उमेदवार किरण सारखा आणि विश्वास सारखा सचिन येडके एक चांगला उमेदवार भारतीय जनता महायुतीच्या माध्यमातून, महायुतीच्या जनतेच्या पाया पडा, महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण दिलाय. त्यांनाही त्यांच्या भरघोस त्यांच्याही पाठीशी आपला आशीर्वाद आपण द्यावा ही विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.